नमस्ते फ्रेंड्स, आज आपण सर्वांच्याच अतिशय आवडीचा असा जरा वेगळ्या पद्धतीचा झणझणीत असा वडापाव बनवतोय. वासानेच तोंडाला पाणी सुटणारा असा हा वडापावची कोटिंग कधी जाड होते तर कधी पातळ, परफेक्ट असा कुरकुरीत बॅटर कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक मात्र आठवणीने करा. नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब देखील करून टाका. चला तर पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. कांदा वडापाव बनवण्यासाठी इथे मी सर्वात आधी दोन कांद्यांचे असे साल काढून स्वच्छ धुवून हे कांदे घेतलेले आहेत. आडव्या पद्धतीने हे कांदे आपल्याला इथे बारीक बारीक स्लाइसेसमध्ये कट करून घ्यायचे. असे कांदे कट केल्यामुळे काय होतं ना की त्यातले जे लेयर्स आहेत कांद्यांचे ते पटकन असे मोकळे व्हायला मदत होते. कट केल्यानंतर कांदे असे पाण्यामध्ये थोड्या वेळ ठेवायचे म्हणजे ते कडवट लागत नाहीत किंवा मग डोळ्यांमध्ये जास्त आगही होत नाही. दोन बटाट्यांचे इथे उकडून साल काढून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बटाटे स्मॅश करून देखील घेऊ शकता. बटाटे वडे बनवण्यासाठीची इथे आपण चटणी बनवतोय, तर त्यासाठी इथे मी एक मिक्सर जारमध्ये आपल्याला इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, लसूण घ्यायचा आहे आणि अगदी थोडंसं आलं घ्यायचं आहे. चवीप्रमाणे तुम्ही इथे हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर का तिखट आवडत असेल तर मिरच्यांचं प्रमाण वाढवायचं आहे. आता हे सर्वच आपल्याला मिक्सरमध्ये याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, अगदी याच पद्धतीने परफेक्ट. जाड तळाची अशी कढई इथे भाजी बनवण्यासाठी घ्यायची आहे. त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे. मोहरी घालायची अर्धा चमचा. मोहरी छान फुटू द्यायची तेलामध्ये, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो आणखी उतरतो. पाव चमचा जिरे घालायचे आणि आपण जे मिक्सरमध्ये पेस्ट बनवलेली तर ती घालून घ्यायची आहे. मिरचीचा कच्चेपणा गेल्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे. तुम्हाला जर का हिंग आवडत नसेल तर स्किप केला तरीही चालेल. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आपण जे बटाटे घेतले होते उकडून साल काढून तर ते असे हातानेच मी स्मॅश करून घालत आहे. तुम्ही ते स्मॅशरच्या मदतीने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. चटपटीत चव येण्यासाठी इथे मी एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. लगेचच मीठही घालून घ्यायचंय. आता हे सर्वच साहित्य अगदी कमी गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचंय, म्हणजे या बटाट्यांना छान असं कोटिंग मसाल्यांचं येऊन जाईल. दोन ते तीन मिनिटं ही भाजी अशी परतून घेतल्यानंतर ताजी हिरवीगार बारीक कट केलेली कोथिंबीर यावरनं घालायची आहे, म्हणजे कोथिंबीरचा जो स्वाद आहे तो अगदीच मस्त येऊन जातो. बटाटे वड्यांसाठीची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. आता ही भाजी आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायची. लगेचच पुढची तयारी करूया. आता कांदे देखील आपले पाण्यामध्ये बराच वेळ राहिलेले आहेत, त्यामुळे त्याचा जो कडवटपणा आहे तो बऱ्यापैकी निघून गेलेला आहे. आता काय करायचं, हे जे कांदे आहेत ना तर याचे जे स्लाइसेस आहेत तर ते आपल्याला असे सेपरेट करून घ्यायचे. पुढे मी तुम्हाला सांगतेच. सर्वच कांदे इथे आपल्याला या पद्धतीने सेपरेट करून झाल्यानंतर जे छोटे कांदे आहेत ना ते आतल्या बाजूने घालायचे आणि जे मोठे कांदे आहेत ते वरच्या बाजूने असे लावायचे आहेत. अगदीच मी दाखवते त्या पद्धतीने. असं केल्यामुळे आपल्याला जे बटाटे वड्याची भाजी आहे ना तर ती यामध्ये स्टफ करता येईल किंवा भरता येईल. सेम पद्धतीने इथे मी काही कांदे इथे या पद्धतीने सेट करून ठेवायचे आहेत, म्हणजे मग पुढची प्रोसेस अगदी सोपी होऊन जाते. मोठ्या लेयर्सवाले जे कांदे आहेत ना तर ते आपल्याला खाण्यासाठी तुम्ही वापरू शकता आणि आतले जे लहान लहान असे लेयर्स आहेत ना तर त्यामध्ये आपल्याला हे जे स्टफिंग भरून घ्यायचं आहे, तर त्यासाठी इथे मी अगदी छोटे छोटे कांदे हे सेपरेट करून घेतलेले आहेत. उरलेले हे मोठे लेयर्स फेकून न देता यांचा खाण्यासाठी वापर करायचा आहे. या पद्धतीने इथे मी कांद्यांचं सेट करून घेतलेलं आहे. आता भाजी देखील आपली थंड झालेली आहे. आता लगेचच पुढची प्रोसेस करूयात. हातांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण भाजीमध्ये जी हिरवी मिरची घातली आहे त्यामुळे हातांची आगही होणार नाही किंवा जळजळ होणार नाही. छोटे छोटे आकाराचे आपल्याला इथे वडे बनवून घ्यायचे आहेत. अगदीच आपण बटाटे वडे बनवतो ना त्याच पद्धतीने कांद्यांचा आपण जे सेट बनवून ठेवलेला होता तर त्यामध्ये हे स्टफिंग असं भरून घ्यायचं आहे बटाट्याचं. अगदीच छान आणि सोपी पद्धत आहे. या पद्धतीने एकदा vadapav नक्कीच बनवून बघा, घरचे मंडळी तर अतिशय खुशच होऊन जातील. सेम पद्धतीने इथे मी तुम्हाला आणखीन एक वडा बनवून दाखवते. बटाटे वड्यांमध्ये असं कांद्याचं स्टफिंग केल्यामुळे काय होतं की ज्यावेळेस आपण बटाटे वडे तळतो त्यावेळेस कांद्यांना छान असा क्रिस्पीपणा येतो आणि crispy कुरकुरीत कांद्यामुळे बटाट्या वड्यांना तर चव अप्रतिमच येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. दोन्ही बाजूने यामध्ये हे बटाट्यांचं स्टफिंग केल्यानंतर मी दाखवते त्याच पद्धतीने प्रेस करून घ्यायचंय, म्हणजे ती भाजी अगदी व्यवस्थित यामध्ये सेट होऊन जाते. दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित असं हे स्टफिंग भरून घ्यायचंय आणि कांदेसुद्धा यामध्ये बरोबर असे सेट होऊन जातात. सेम पद्धतीने इथे मी हे सर्वच बटाटे वडे तयार करून घेते. कांद्यांमध्ये हे स्टफिंग आपण भरल्यामुळे हे बटाटे वडे चवीला तर अप्रतिमच लागतात, त्याचबरोबर दिसायलाही अगदीच छान दिसत आहे. मस्तच बटाटे वडे तर मस्तच तयार झाले. आता लगेचच पुढची तयारी करूया. बटाटे वडे बनवतानाच सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं बॅटर. आता हे बॅटर कधी कधी काय होतं ना, कुणाकुणाचं भरपूर जाड होतं आणि कुणाकुणाचं एकदमच पातळ होऊन जातं. तर एकदम परफेक्ट बॅटर कसं बनवायचं तर तेही मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. पाव चमचा ओवा घालायचा आहे हातांवरती कुस्करून, थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर अगदी लागेल तसं थोडं थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि विस्करच्या मदतीने हे जे बेसन पीठ आहे ना ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं हे बॅटर बनवताना विस्करचा वापर करा, म्हणजे यामधल्या ज्या गाठी आहेत ना त्या पटकन निघण्यास मदत होते आणि अगदी स्मूथली हे बॅटर इथे बनवून तयार होतं. अगदी लागेल तसं थोडं थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे, खूप जास्तही पाणी ॲड करायचं नाही. मी तुम्हाला पुढे सांगतेच की आपल्याला हे बटाटे वड्याचं बॅटर कशा पद्धतीने बनवायचं आहे ते. पाणी ॲड करत असताना विस्करवरती जे पीठ लागलेलं आहे तर ते आपोआप असं खाली पडलं पाहिजे, न चमचा झटकता किंवा विस्कर न झटकता हे जे पीठ आहे किंवा हे बॅटर आहे ते आपोआप विस्करमधून खाली पडलं पाहिजे. या पद्धतीनेच आपल्याला हे बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे. ना खूप जास्त जाड ना खूप जास्त पातळ इथे बनवायचं आहे. अगदी मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने हे बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे परफेक्ट. लगेचच यामध्ये आपण तयार केलेले बटाटे वडे घालायचे आहेत बेसन पिठामध्ये. चमच्याच्या मदतीने किंवा तुम्ही हातांच्या मदतीने सुद्धा हे बटाटे वडे तेलामध्ये सोडू शकता. बॅटर अगदीच परफेक्ट झाल्यामुळे तुम्ही इथे पाहू शकताय की चमच्याने आपण बॅटर वड्यांवरती घातल्यानंतर अगदी व्यवस्थित ह्या वड्यांमध्ये कोट झालेला आहे. त्यामुळेच मी सांगितल्याप्रमाणे इथे तुम्ही बॅटर नक्कीच बनवा. तर ते चमच्याने कढईमध्ये किंवा पॅनमध्ये असे सोडून घ्यायचे आहेत. शक्यतो अशा पसरट आकाराच्या पॅनचाच वापर करा तळण्यासाठी, म्हणजे एका वेळेला भरपूर असे हे बटाटे वडे तळता देखील येतात. पॅनमध्ये असे हे सर्वच वडे घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आहे, नाहीतर मग हे जे बटाटे वडे आहेत ते तेलकट होऊन जातील आणि कोटिंगसुद्धा नरम पडू शकते. म्हणूनच गॅस लगेचच वाढवायचा आहे आणि मोठ्या गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला हे बटाटे वडे काढून घ्यायचे आहेत. वरच्या बाजूने तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर आपल्याला ह्याची बाजू अशी उलटपलट करून घ्यायची आहे. वरच्या बाजूने थोडंसं तेल घालायचं, म्हणजे काय होतं ना, ते खाली आपण वडे त्याची बाजू बदलल्यानंतर चिटकत नाहीत. तेलाचं असं हे तळणीचं काम सावकाश पद्धतीने करायचं आहे. दोन्ही बाजूनी अगदीच छान बदामी रंग आलेला आहे. लगेचच आपण हे वडेसुद्धा तेलामधून बाहेर काढून घेऊयात. त्याचं कोटिंग तर अगदीच crispy आणि क्रंची असं दिसत आहे. लईच भारी हे बटाटे वडे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि तुम्हीही या पद्धतीने एकदा बटाटे वडे नक्कीच बनवा. गरमागरम आणि झणझणीत अशी बटाटे वड्याची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.